हॅलो, नमस्कार. सगळ्यांना माहितीच झालं असेल की सॅटर्डे आणि संडे म्हटलं की आम्ही कुठे ना कुठे बाहेर निघालोच. तर आज आहे सॅटर्डे आणि नेहमीप्रमाणे यांच्या ऑफिसला सुट्टी, त्यामुळे निघालो आम्ही जवळच असलेल्या कुंदमळ्याला जायचं असं ठरवलं. आणि आमच्या घरापासून हे पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि म्हटलं जवळही आहे तर जाऊन येऊ. इथं आल्यानंतर लक्षात आलं की तेवढं पाणी नव्हतं, पण आम्ही एन्जॉय करण्यापुरतं तरी पाणी होतं आणि बरीचशी लोकं इथं आली होती एन्जॉय करण्यासाठी. आम्ही जवळजवळ इथे सकाळी साडेदहा वाजता पोहोचलो. इथं देवीचं मंदिरही आहे, दर्शन वगैरे घेतलं आणि छानपैकी असा धबधबा असल्यासारखं मस्त पाणी वाहत होतं. खूप सारी लोकंही आली होती आणि इतकं छान वाटत होतं ना, जसं की दुधाचाच धबधबा आहे जणू. आणि नंतर आम्ही थंड मस्त पाण्यामध्ये पाय घालून बसलो होतो. एवढं छान वाटत होतं ना, खूप छान रिलॅक्स वाटलं. आणि नंतर वरून जी गाडी जात आहेत ना, तिकडे रस्ता आहे, म्हणजे खूप लहान रस्ता आहे आणि त्यावरनं गाड्या जातात. आणि पलीकडल्या साईडला एक गाव आहे, त्या गावाला जाण्यासाठी हाच एक रस्ता आहे. जेव्हा खूप जास्त पाणी वाढतं पावसाळ्यामध्ये तर ह्यांची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद होते. खूप छान होतं हे. आणि निवांत तुम्हाला कुठे वेळ घालवायचा असेल एकांतामध्ये किंवा आपल्या फॅमिलीजला थोडासा वेळ द्यायचा असेल तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. एवढं छान वाटतं ना इथे बसून पाण्यासोबत खेळून. मी तर खूप वेळ खेळली पाण्यासोबत आणि खूप छान वाटलं. नंतर आम्ही खूप सारे फोटोज पण काढले, व्हिडिओज बनवले आमचे आणि मग नंतर निघालो आम्ही घराकडे. मग जात असतानाच वाटेत असा विचार केला की चला इकडे आलोच आहोत तर Dehu ला पण जाऊन येऊया, म्हणून रस्त्यावरून कमान दिसली आणि त्या कमानीच्या आम्ही आत गेलो Dehu च्या रस्त्याकडे. आणि मग तिथून पण थोड्याच अंतरावरती Dehu होतं. आलो आम्ही Dehu चं तिथं दर्शन वगैरे घेतलं. आणि सगळ्यात पहिले खूप दिवसानंतर लहानपणी हे वासुदेव असे दिसायचे ते मला इथे दिसले आणि खूप छान वाटलं. लहानपणीच्या आठवणी खूप छान वाटायचं जेव्हा ते सकाळी सकाळी यायचे तेव्हा. इथे Dehu च्या ठिकाणी गेल्यानंतर मी पहिल्यांदाच गेले होते, यापूर्वी मी कधीही Dehu ला गेले नाही. तर सगळं जे तुकाराम महाराजांची जी कहाणी होती की ज्या काही गोष्टी होत्या त्यांच्या, तर त्या चित्राच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा त्यांनी ट्राय केला होता. इतकं अप्रतिम बनवलं हे. आता तुम्ही गेलेल्या लोकांना माहितीच असेल, पण जे लोकांनी नाही गेले ते एकदा नक्की इथे जाऊन बघा की कसं आहे. आणि खूप छान वाटतं इथे गेल्यानंतर. सगळ्या त्यांच्या ओव्या वगैरे इथे लावलेल्या आहेत. आणि एक गोष्ट आहे की त्यांची जी त्यांनी गाथा लिहिली होती किंवा ज्या अभंग लिहिलेले होते ते सगळे पाण्यामध्ये वाहून गेले, तर स्वतः पांडुरंगाने त्यांना ते वरती नदीच्या, इंद्रायणी नदीच्या वरती आणून दिले होते, अशी गोष्ट आहे. आणि तिथे गोष्ट पण सांगतात, म्हणजे ज्या काही कथा आहे ती सांगतात. हे आहेत ते तुकाराम महाराजांचं मंदिर. तर आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो आणि सोबतच इथं ना एक नांदुरकीचं झाड आहे जिथे तुकाराम महाराज बसायचे. आणि तुकाराम महाराजांचं जे वैकुंठ गमन झालेलं आहे ते असे म्हणतात की या झाडाच्या ठिकाणाहूनच, म्हणजे इथूनच झालं होतं असं. तर इथून आम्ही गेलो नंतर गाथा मंदिरला, जे की इथून जवळजवळ दोन किलोमीटरच्या अंतरावरती असेल. इतकं सुंदर मंदिर बांधले हे. आणि तिथे गेल्यावर सगळ्यात पहिले आम्हाला थोडीशी भूक लागली होती, खाण्यासारखं तिथं काही नव्हतं म्हणून आम्ही उसाचा रस पिला थंड.
आणि त्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. आम्हाला इथला सनसेट पाहायचा होता खास, त्यासाठी आम्ही आलो होतो. आणि बाहेर छान अशी मोठी मोठी हत्ती ठेवलेली होती. आणि हे बघा तुकाराम महाराजांचा हा छानपैकी मूर्ती, खूप मोठी मूर्ती आहे. खूप छान वाटले इथं पण येऊन. आणि हे जे सगळे वॉल आहेत ना त्यावरती महाराजांनी लिहिलेल्या ओव्या किंवा जे अभंग आहेत ते लिहिले होते. तर असा हा दिवस गेला.